आज लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये जमा झालेच पाहिजेत, अशा प्रकारचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मित्रांनो, आज आहे दिनांक 5 जानेवारी आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेविषयीची पुढे आलेली आहे. मित्रांनो, आज लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि मित्रांनो, ह्यासोबतच मकर संक्रांतीचे एक स्पेशल गिफ्ट देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मित्रांनो, पैशांच्या वाटपाकरिता ह्या 18 जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आले आहे आणि 3 बँकांना महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहे. आता महायुती सरकारने निवडलेले हे 18 जिल्हे कोणते आणि त्या 3 बँका कोणत्या ज्यामध्ये जर तुमचे अकाउंट असेल तर तुम्हाला सर्वप्रथम योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, सर्व काही इन डिटेल जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे दिनांक 5 जानेवारी 2025 आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे आज ह्या 18 जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहे. म्हणजे जानेवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच महाराष्ट्र शासनाने मकर संक्रांती निमित्त 3 गिफ्ट देखील जाहीर केले आहेत. मित्रांनो, आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये महायुती सरकारने 7,500 अधिक 1,500 म्हणजेच जो हप्ता डिसेंबरचा 1,500 रुपयांचा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला, असे एकूण 9,000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले. आता मित्रांनो, डिसेंबरच्या हप्त्यानंतर लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे ती जानेवारी महिन्याच्या लाडकी बहीण योजनेच्या 7व्या हप्त्याबाबत. परंतु मित्रांनो, निधी वाटप करताना महायुती सरकारने एक मोठा ट्विस्ट आणला आहे आणि केवळ 18 जिल्ह्यांनाच ह्या पहिल्या टप्प्यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. ह्या 18 जिल्ह्यांमध्ये निधीचे वाटप झाल्यानंतर उर्वरित जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, काही मीडिया रिपोर्टनुसार अशी माहिती पुढे आलेली आहे की हा निधी वाटपाचा पहिला टप्पा एकूण 4 दिवस चालणार आहे आणि मग पुढील 4 दिवस दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये पैशांचे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असे वक्तव्य केले की लाडक्या भावाने दिलेली वचने आता पूर्ण होणार, दिलेले वचन आमचे सरकार नक्कीच पाळणार आणि बहिणींचा मकर संक्रांतीचा सण हा जोरात साजरा होणार. कारण मित्रांनो, एका नव्या अपडेटनुसार लाडक्या बहीण योजनेच्या पैशांसोबतच 2 नवीन योजनांचे पैसे सुद्धा लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. होय मित्रांनो, ही एक अत्यंत आनंदाची आणि एक मोठी अपडेट पुढे आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे तर तुमच्या खात्यात जमा होतीलच, शिवाय ह्या पैशांव्यतिरिक्त 2 नवीन योजनांचे पैसे देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तेव्हा संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये भरपूर पैसे जमा होणार आणि बहिणींना ट्रिपल गिफ्ट सरकारतर्फे मिळणार, ही एक मोठी अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, ह्या पैशांचं ब्रेकडाऊन देखील समजून घ्या. 2100 रुपये झाले लाडकी बहीण योजनेचा हप्ता, त्यानंतर अन्नपूर्णा योजनेचे 2500 रुपये आणि घरकुल योजनेअंतर्गत 2 लाखांपर्यंतचे अनुदान सरकारद्वारे लाडक्या बहिणींना मिळणार आहे.
मित्रांनो, वर्षाकाठी 3 सिलेंडरची सबसिडी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होते. 2024 साली अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये ही सबसिडी जमा करण्यात आली. ज्या महिलांच्या खात्यामध्ये ही सबसिडी जमा होऊ शकली नाही त्यांना मागील वर्षाचे पैसे तर मिळणारच, शिवाय 2025 या आर्थिक वर्षाचे देखील पैसे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार. आणि मित्रांनो, अशा प्रकारची तरतूद नव्या अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकार करणार आहे. शिवाय काहीच दिवसांपूर्वी घरकुल योजना देखील शासनाने जाहीर केली होती आणि ह्या योजनेअंतर्गत 2 लाखांपर्यंतचा निधी अनुदान म्हणून लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मित्रांनो, ज्या महिला अन्नपूर्णा योजनेचा लाभ मागील वर्षी घेऊ शकलेल्या नाहीत, मात्र यंदा ह्या योजनेकरिता त्यांना पात्र ठरायचे आहे, तर त्यांनी काय करायला हवे ते जाणून घ्या. सर्वात पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे गॅस सिलेंडर हे महिलेच्या नावावर असले पाहिजे. जर घरातील गॅस सिलेंडरचे कनेक्शन पुरुषाच्या नावे असेल तर मग तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांनी गॅस सिलेंडरचे कनेक्शन हे स्वतःच्या नावावर ट्रान्सफर करून घेतले आहे, केवळ त्यांनाच मागील वर्षीचे 2500 रुपये मिळाले आहेत. तेव्हा नवीन वर्षी जर 2500 रुपये तुम्हाला हवे असतील तर लगेचच ही एक महत्त्वाची प्रक्रिया पूर्ण करून घ्या आणि गॅस सिलेंडरचे कनेक्शन तुमच्या नावे ट्रान्सफर करून घ्या. अन्नपूर्णा योजनेची ही एक महत्त्वाची अट शासनाद्वारे मांडण्यात आली आहे की गॅस सिलेंडरचे कनेक्शन हे घरातील महिलेच्या नावे असणे बंधनकारक आहे. मित्रांनो, ह्यानंतरची एक सर्वात महत्त्वाची अट म्हणजे महिलेचे नाव हे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत असणे बंधनकारक आहे. आणि केवळ इतकेच नव्हे तर महिलेच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा कमीत कमी एक हप्ता तरी जमा व्हायलाच हवा. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नसेल, मग भलेही तुमचा योजनेचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल किंवा नसेल, तरी देखील अन्नपूर्णा योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित होऊ शकणार नाहीत. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी बुकिंग करूनच तुम्हाला गॅस मिळवायचा आहे आणि त्यानंतर 48 तासांच्या आतमध्ये त्या गॅस सिलेंडरची सबसिडी तुमच्या नावे जमा होते. तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे लगेचच येऊन जातात आणि पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील तुम्हाला लगेचच मोबाईलवर मिळेल. मित्रांनो, घरकुल योजनेबाबत देखील एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे आणि एकूण 20 लाख घरे शासनाद्वारे मंजूर करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, घरकुल योजनेकरिता एक सर्वात महत्त्वाची अट म्हणजे तुमच्या नावे कमीत कमी 1 गुंठा जमीन असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि जर तसे नसेल आणि तुमच्या घरातील इतर कोणाच्या नावे, समजा तुमच्या पतीच्या किंवा मग मुलाच्या नावे ती जमीन असेल, तर मग त्यासाठी तुम्हाला एक संमतीपत्र सादर करणे अत्यावश्यक आहे. 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर देखील तुम्ही त्या पद्धतीचा मजकूर लिहू शकता, ज्यावर तुमच्या पतीची किंवा मुलाची ज्याच्या नावे ती जमीन आहे त्याची स्वाक्षरी असेल. आणि मित्रांनो, मगच तुम्ही घरकुल योजनेचा लाभ मिळवू शकता. सोबतच मित्रांनो, ह्या योजनेचा लाभ मिळवण्याकरिता सदर महिलेचे नाव हे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत असणे अत्यावश्यक आहे. आणि मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ जर तुम्हाला मिळवायचा असेल तर सर्वात अगोदर एक गोष्ट तुम्हाला करायची आहे की सर्वप्रथम ह्या योजनेचा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. लाडकी बहीण योजनेच्या अनुभवावरून तुम्हाला कळालेच असेल की ज्या महिलांनी सर्वप्रथम योजनेचा फॉर्म भरला त्यांना आतापर्यंत मॅक्झिमम लाभ मिळाला आहे, त्यांना आतापर्यंत पूर्ण हप्ते मिळाले आहेत. मात्र ज्या महिलांनी हा फॉर्म भरण्यात दिरंगाई केली, सुरुवातीला तितके मनावर घेतले नाही, त्याचा फटका त्या लाडक्या बहिणींना मिळाला आहे. अशा महिलांना योजनेचे पूर्ण पैसे मिळू शकलेले नाहीत. तेव्हा मित्रांनो, घरकुल योजनेबाबत अशी रिस्क घेऊ नका.
मित्रांनो, नव्या अपडेटेड लिस्टनुसार एकूण 1 कोटी 47 लाख महिलाच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत येतात आणि ह्यांपैकी केवळ 20 लाख महिलांनाच घरकुल योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. तेव्हा हा फॉर्म भरण्यात दिरंगाई अजिबात करू नका. तेव्हा मित्रांनो, ज्या महिला सर्वप्रथम ह्या योजनेकरिता अर्ज करतील आणि त्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल अशा सर्व महिलांनाच योजनेचा लाभ मिळवण्याकरिता प्राधान्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता त्या 18 जिल्ह्यांबाबत जाणून घेऊया ज्यांची निवड लाडकी बहीण योजनेच्या 7व्या हप्त्याच्या निधीच्या वितरणासाठी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ह्या सिलेक्टेड 18 जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना सर्वप्रथम योजनेचा 7वा हप्ता जानेवारीचे 2100 रुपये खात्यात जमा होणार आहेत. मित्रांनो, ह्यात सर्वात पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर. मित्रांनो, अहिल्यानगर नंतर छत्रपती संभाजीनगरची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर बीड, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, सोलापूर आणि शेवटचा जिल्हा म्हणजे ठाणे. तर मित्रांनो, जी यादी फायनल झाली आहे, जी महायुती सरकारने सादर केली आहे, त्यानुसार ह्या निवडक जिल्ह्यांमध्येच लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, येणारे 4 दिवस ह्या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि महाराष्ट्रातील इतर उर्वरित जिल्ह्यांमध्ये त्याच्या पुढील 4 दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. तेव्हा ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट लक्षात घ्या. मित्रांनो, शिवाय लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदितीताई तटकरे, ज्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण विकास मंत्री आहेत, त्यांनी एक महत्त्वाचे विधान केले आहे. कोणत्याही लाभार्थी महिलेसंदर्भात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्जाची छाननी करून सत्यता लगेच तपासण्यात येईल आणि त्यानुसार निकषबाह्य भरलेले अर्ज अपात्र ठरवले जाण्याचा निर्णय शासनाद्वारे घेण्यात येणार, अशी महत्त्वाची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर त्या माध्यमांशी बोलत होत्या. मात्र त्यांनी असे देखील स्पष्ट केले की सरसकट कोणत्याही अर्जांची छाननी होणार नाही. तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्जाची छाननी करणार नाही. उत्पन्नात वाढ झाली असेल, 2.5 लाखाच्या वर उत्पन्न गेलं असेल तर त्या महिला योजनेसाठी पात्र ठरणार नाही. चारचाकी असलेल्या महिला अपात्र ठरतील. आंतरराज्य विवाह केलेल्या महिला ह्या योजनेकरिता पात्र नाहीत. आधार कार्डावरील नाव बँकेतील नावापेक्षा वेगळं असेल आणि ते लक्षात आणून दिल्यास ती संबंधित महिला अपात्र ठरेल, असे देखील आदितीताई तटकरे यावेळी म्हणाल्या. मित्रांनो, अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट्सकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.